नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 689 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे H6 मध्यम स्टेपल आवक आलेली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल आवक आली 1,553 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,221 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल आवक आली 687 क्विंटलची, किमान दर भेटले 7,050 रुपये, कमाल दर भेटले 7,185 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लोकल आवक आलेली 16 क्विंटलची, किमान दर भेटले 7,150 रुपये, कमाल दर भेटले 7,150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर, जात आहे लांब स्टेपल आवक आलेली 525 क्विंटलची, किमान दर भेटले 6,950 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 7,150 रुपये, कमाल दर भेटले 7,225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,187 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3,800 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,030 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.